बातमी आहे आदित्य ठाकरे यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. मोदी त्यांच्या प्रचारामध्ये नेहमी बोलत असतात की आता मोदीची गॅरंटी, मात्र यालाच प्रत्युत्तर देत आदित्य ठाकरे यांनी महाराष्ट्रात फक्त ठाकरेंची गॅरंटी चालणार असं वक्तव्य केलेलं आहे. आदित्य ठाकरे यांनी मोदी गॅरंटीवरून टीका केलेली आहे. सोबतच महायुतीतील भांडणही काही सुटत नाहीये. महायुतीवरही आदित्य यांचा निशाणा.
मुख्यमंत्री उद्धव साहेब मुख्यमंत्री झाले, मला आठवतो तो क्षण. नागपूरचं अधिवेशन होतं, सगळ्या अधिकाऱ्यांना त्यांनी बोलवलं आणि त्यांनी सांगितलं, मी माझ्या शेतकरी बांधवांना एक वचन दिलंय की त्यांचं कर्ज मी मुक्त करून दाखवणार, आणि ते करून दाखवलं त्यांनी. ह्याला बोलतात ठाकरे गॅरंटी, ह्याला बोलतात ठाकरे गॅरंटी. 2 लाखापर्यंत ज्यांची ज्यांची कर्ज होती ती आपण पहिल्या टप्प्यात माफ केली, कर्जमुक्त केली, केली ना, केली ना सगळ्यांनी. ह्याला बोलतात ठाकरे गॅरंटी.